नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. आयत्या पिठावर रे गोट्या मारत अनेक जण राजकारण करतात, पण यालाही छेद देत आज युवासेनेचे प्रमुख असलेले आणि वरळीचे आमदार, माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी आपणही राजकारणात लेचेपेचे नाही असं दाखवत मुंबई सिनेटची निवडणुकीचा आज जो निकाल येत आहे त्यावरून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीचा खुंटा अधिक बळकट केला. मुंबई सिनेटची निवडणूक गेल्या वर्षभरापासून सारखी मागे पुढे लांबत होती. मग कधी सरकार तिला खो देत होतं, कधी विद्यापीठाचं प्रशासन. ते का कुणाला घाबरत होतं हे त्यांचे त्यांनाच माहीत, पण ते घाबरत, राज्य सरकार घाबरत होतं आदित्य ठाकरेंच्याच ताब्यात परत विद्यापीठाचा कारभार जाणार यामुळं, आणि त्यांना साथ देण्यासाठी विद्यापीठाचं प्रशासन पण त्यांना सहकार्य करत होतं, असंच आजच्या निकालावरून स्पष्ट होत आहे. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या 10 जागासाठी निवडणूक लागली, परत तिला स्थगिती आली, परत काही मंडळी न्यायालयात गेली, परत निवडणूक लावा असं न्यायालयानं सांगितलं, परत त्याच्यावर आक्षेप घेत विद्यापीठ न्यायालयात गेलं, परत निवडणूक स्थगित झाली आणि मग न्यायालयानं सर्व बाजू पाहून निवडणूक लावा म्हणून निर्देश विद्यापीठाच्या प्रशासनाला दिले. त्यांनी निवडणूक लावली आणि नेमकं निवडणुकीच्या 2 दिवस अगोदरच राज्य सरकारनं या निवडणुकीला स्थगिती देण्याचा निर्णय घेतला. यावर मग युवासेनेचे काही पदाधिकारी परत उच्च न्यायालयात गेले आणि उच्च न्यायालयाने ही निवडणूक स्थगित करता येणार नाही, निवडणूक घ्या आणि निकाल जाहीर करा असे निर्देश दिले. त्यामुळं मग ज्या दिवशी पहिल्या कार्यक्रमाप्रमाणे मतदान होणार होतं ते 2 दिवस पुढे ढकलण्यात आलं. मात्र मंगळवारी यासाठी मतदान झालं आणि आज या सिनेट निवडणुकीचे निकाल जाहीर होत आहे. या निवडणुकीत राखीव जागा असलेल्या पाचही जागा आदित्य ठाकरे यांच्या पॅनलनं जिंकल्या आहेत आणि सर्वसाधारण अशा 2 जागांवरही त्यांचे उमेदवार विजयी झाले. त्यात <clears throat> Pravin Sawant आणि त्यांचे एक सहकारी आहेत आणि ज्या 3 जागावर सध्या मतमोजणी सुरू आहे त्या तिन्ही जागावरही आदित्य ठाकरे प्रणित पॅनलचेच उमेदवार आघाडीवर असल्याचं चित्र आहे. ज्या 5 राखीव जागावर आदित्य ठाकरेचे उमेदवार विजयी झाले आहेत त्यात गवळी आणि स्नेहा गवळी आणि शीतल देवरुखकर यांचा प्रमुख समावेश आहे. या दोघी युवा सेनेसाठी लढणाऱ्या रणरागिणी आहेत. त्यामुळं या निवडणुकीचा निकाल आता 10-0च येईल अशी शक्यता आहे. समजा एका दुसऱ्या जागेवर आदित्य ठाकरे प्रणित पॅनलचा एखादा उमेदवार पराभूत झाला तरीही मुंबई विद्यापीठाच्या सिनेटवर सत्ता असेल ती आदित्य ठाकरे यांची. आणि मग त्याच्यावरून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या संघटनेनेही काय तो अनुभव घ्यायचा आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जे कोणी विद्यार्थी नेते आहेत त्यांनी पण यातून धडा घेणं गरजेचं आहे. आपले सर्वांचे लाडके असे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री, भाजपचे राज्यातील सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील दालना जवळ म्हणा, दालनापेक्षा एका महिलेनं प्रवेश केला, तोही पास न काढता. आणि तिनं काय तिचा देवेंद्र फडणवीस बद्दल काय राग असेल तो तिचा तिला माहिती आणि देवेंद्र फडणवीस यांनाच माहिती की तिचं काय आपल्याबद्दलचं भांडण. आणि तिनं त्यांच्या दालनासमोरील त्यांच्या नावाची पाटीची तोडफोड केली.
ह्या महिलेनं असं का करावं? याला काय कारण आहे? का मी बदलापुरा हा गृहमंत्री आहे हे दाखवल्यामुळे ह्या महिलेला राग आला का? एका विरोधी पक्षनेत्यानं म्हणल्याप्रमाणे ही देवेंद्र फडणवीस यांची लाडकी बहीण नव्हती की काय, अशी शंका येण्यापर्यंत आजचं वातावरण आहे. ह्या महिलेला मंत्रालयात प्रवेश कसा मिळाला? ती कुठल्या गेटनं आली? तिथं तिची तपासणी का नाही झाली? मग हेच का तुमचं गृह खातं सगळं करतं? म्हणजे थेट तुम्ही गृहमंत्री असताना तुमच्या दालनापर्यंत एखाद्या ज्यांच्या डोक्यात तुमच्याबद्दल राग आहे त्यांना पोहोचण्याची मुभा देतं, मग हेच आहे का तुमचं प्रशासन? मग हे हाच आहे का तुमचा बदलापुरा? असं आता लोक खाजगीत चर्चा करत आहेत. हे असं का घडावं? यामागं कोण आहे? का यांनीच निवडणूकच्या अगोदर जे वातावरण निर्मिती अशी असते त्यासाठी हे केलं असावं आणि तेच केलं असावं, याला पाठिंबा देणारं, त्यांना पुष्टी देणारं असंच ही घटना आहे. कारण का त्या महिलेकडं मंत्रालयात प्रवेश घेण्याचा पास नव्हता, ही कुठल्या गेटनं आली हेच अजून कुणाला माहीत नाही. मग ही कशी काय मंत्रालयात आली ह्याचंही कुणाला काय नाही. म्हणजे हे तुम्ही जनतेला भूलभुलया दाखवण्यासाठी केलं आहे का काय, याचं उत्तर आता देवेंद्र फडणवीस यांनी द्यायचंय. यावर पोलिसांनी लगेच तिचं दादरचं घर गाठलं, तिचं घराच्या आसपासच्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि ही मानसिक संतुलन बिघडलेली महिला असंही पण त्यांनी त्याच्यातून बाहेर काढली. ठीक आहे, ही मानसिक संतुलन बिघडलेली का असेना, पण ती तुमच्या मंत्रालयात विना पास कशी आली ह्याचं उत्तर अगोदर तुम्हाला द्यावं लागेल. आणि मग तिचं मानसिक संतुलन बिघडलंय का जागेवर आहे का तुमचं बिघडायला चाललंय हे तुम्ही पाहावं, एवढंच माफक जनतेकडून अपेक्षा आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.